सुस्वागतम. ही आहे फ्रान्समधील इल नदी. फ्रान्समधील इल नदी स्ट्रासबर्ग शहराच्या मध्यभागातून वाहते. स्ट्रासबर्ग हे ठिकाण शहराच्या ऐतिहासिक भागातील आहे, ज्याला पेटिट फ्रान्स असं म्हटलं जातं. याचं वैशिष्ट्य म्हणजे नदीकाठी असलेल्या जुन्या शैलीतील लाकडी चौकटीची घरं. ही नदी राईन नदीची उपनदी आहे. येथील कालवे आणि पदपथ हे पर्यटनासाठी खूप प्रसिद्ध आहेत. ही इल नदी स्ट्रासबुर्ग शहरातून वाहते. पुढे ती जाऊन राईन नदीला मिळते. स्ट्रासबुर्ग हे शहर फ्रान्सच्या ईशान्य भागात जर्मनीच्या सीमेवर आहे. येथे युरोपियन पार्लमेंटचे मुख्यालय आहे. जुना भाग ला पेटिट फ्रान्स हा खूप सुंदर व ऐतिहासिक परिसर आहे. बॅटोरामा बोटींद्वारे नदीवरून शहर फेरी मारता येते. नदीकाठी सुंदर जुनी इमारती, पूल, हिरवळ दिसते. इल नदी स्ट्रासबर्ग शहराच्या ऐतिहासिक केंद्राभोवती वेढा घालते, ज्यामुळे या भागाला एका बेटाचे स्वरूप प्राप्त झाले आहे. बॅटोरामा जी स्ट्रासबुर्गमधील पर्यटन बोट सेवा. इल नदीत पर्यटकांसाठी खास बॅटोरामा नावाच्या बोटी चालवल्या जातात, ज्यातून शहराचे दर्शन होते. नदीचा प्रवाह अतिशय संथ आणि शांत आहे, त्यामुळे नदीकाठी फिरणं किंवा बसणं मनाला खूप प्रसन्न वाटते. इल नदीच्या काठावर युरोपियन संसद आणि अनेक महत्त्वाची ऐतिहासिक स्मारकं वसलेली आहेत, ज्यामुळे तिला ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झाले आहे. ही इल नदी पुढे जाऊन प्रसिद्ध राईन नदीला मिळते, परंतु स्ट्रासबर्गची खरी ओळख आणि शोभा याच इल नदीमुळे आहे. या इल नदीमुळे तयार झालेले ग्रँड इल बेट आणि फुलांनी सजलेले निसर्गरम्य पदपथ पर्यटकांना एका वेगळ्याच ऐतिहासिक विश्वाची सफर घडवून आणतात. इल नदी म्हणजे स्ट्रासबर्ग शहराचे हृदय आहे, जिथला संथ प्रवाह आणि फुलांनी सजलेले काठ शहराच्या सौंदर्यात भर घालतात. या नदीमुळेच ऐतिहासिक पेटिट फ्रान्स आणि तेथील जुन्या काळातील घरे एखाद्या सुंदर चित्रासारखी भासतात. नदीतून बोटीने फिरताना दिसणारे शहराचे विलोभनीय रूप आणि काठावरचे निसर्गरम्य पदपथ पर्यटकांना एका वेगळ्याच ऐतिहासिक विश्वात घेऊन जातात. ऐतिहासिक घराच्या प्रतिबिंबांनी नटलेला इल नदीचा संथ प्रवाह स्ट्रासबर्ग शहराला एखाद्या जिवंत चित्रासारखे अद्वितीय सौंदर्य प्राप्त करून देतो.
फ्रान्समधील इल नदीचा हा संथ प्रवाह आणि स्ट्रासबर्ग शहराचे हे ऐतिहासिक सौंदर्य खरोखरच मंत्रमुग्ध करणारे आहे. फ्रान्समधील या इल नदीचा संथ प्रवाह कसा वाटला, नदी काठावरील दृश्य कसे वाटले, नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण नवीन व्हिडिओसाठी. धन्यवाद.